बऱ्याचदा रेस्टॉरंट स्टाईल भाज्या घरी बनवून आपण टाळतो, कारण आपल्याला असं वाटतं की बनवायला फार अवघड असतील, खूप वेळ लागेल. पण आज आपण एकदम सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल अचारी पनीर घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कुठलंही वाटण घाटणही लागत नाही यासाठी. त्यासाठी आपल्याला एका पॅनमध्ये तेल घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये थोडे जिरं घालायचे आणि जिरे चांगले परतू द्यायचे. जिरं व्यवस्थित परतले गेले की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा छान अगदी बारीक चिरायचा आहे आणि त्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतणंही तेवढंच गरजेचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने कांदा छान परतून घ्यायचा आहे. असा कांदा छान मऊ झाला किंवा हलकासा त्याला गुलाबी रंग यायला लागला की त्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची. यासोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि पुन्हा याला 1 ते 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप पटकन होणारी भाजी आहे ही, खूप वेळ लागत नाही बनवायला आणि एकदम हॉटेलमध्ये जशी मिळते सेम त्या पद्धतीने याला टेक्स्चर येतं, टेस्टसुद्धा तशीच येते. तुम्ही डब्यासाठी सुद्धा नेऊ शकता. आता हे 2 मिनटं पुन्हा परतून झालं, गॅसची फ्लेम कमी करायची. यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची, रंगासाठी थोडी काश्मीरी मिरची पावडर घातली, धनेपूड घातलेली आहे आणि आपण हे आचारी पनीर बनवतो तर इथे आपल्याला लोणच्याचा मसाला घालायचा आहे. रेडीमेड कुठलाही मसाला तुम्ही यासाठी वापरू शकता. तर साधारण चमचाभर मसाला घातलेला आहे आणि थोडासा यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे. सगळे मसाले कमी फ्लेमवरती थोडे परतून घ्यायचे. मसाले जळू नयेत म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. यामुळे मसाले छान परतलेही जातात आणि जळतही नाहीत. आता मसाले चांगले परतले गेले मिनिटभर की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी घालायची आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो त्याची प्युरी करून घेतलेली आहे. तुम्ही अगदी बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा वापरू शकता. फक्त टोमॅटो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन परतावा यासाठी यामध्ये मीठ घालायचं आणि त्याला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. मीठ बऱ्याचदा जो लोणच्याचा मसाला, विकतचा मसाला असतो त्यामध्ये देखील मीठ असतं. तर तुम्ही आणलेला जो मसाला आहे त्यामध्ये मीठ आहे की नाही हे चेक करा आणि मगच यामध्ये मीठ घाला. आणि जर तुमच्याकडे लोणच्याचा विकतचा मसाला नसेल तर आपलं जे लोणचं असतं बनवलेलं, आपलं साठवणीचं जे लोणचं असतं कैरीचं, त्यातला थोडासा मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडासा घालायचा, साधारण अर्धा चमचा. टोमॅटो प्युरी घालून छान तेल सुटेपर्यंत परतली की यामध्ये मी साधारण अर्धी वाटी एवढं फेटून घेतलेलं दही घातलेलं आहे. दही घालताना 2 गोष्टींची काळजी घ्यायची. एक तर दही रूम टेम्परेचरचं असावं, ते छान फेटून घ्यायचं आहे आणि दही घालताना गॅसची फ्लेम कमी असावी. कमी फ्लेमवरतीच त्याला परतून घ्यायचं आहे. दही जेवढं चांगलं परतलं जाईल एकतर त्यामुळे भाजीला टेक्स्चर छान येतं, त्याला एक छान रिच टेस्ट येते, छान क्रीमी होते भाजी.
त्यामुळे याला मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. दही जर कच्चंच राहिलं तर आंबट चव लागू शकते, त्यामुळे याला व्यवस्थित परतायचं. टोमॅटोही छान परतून घ्यायचे, दहीसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि दही कधीच न फेटता किंवा अगदी फ्रीजमधलं काढलेलं अगदी थंड दही डायरेक्ट घालायचं नाही आणि खूप मोठ्या फ्लेमवर दही घालून परतायचं नाही. अशा पद्धतीने बघू शकता कमी फ्लेमवरती दही छान मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्हाला आता याची ग्रेव्ही कशी बनवायची आहे त्यानुसार घालायचं, पाण्याचं प्रमाण घ्यायचं, एकदा जास्तही घालायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी गरम वापरायचं आहे, यामुळे ग्रेव्हीला रंग आणि चव दोन्ही छान येतं आणि ग्रेव्ही झटपटही होते. तर थोडं थोडं पाणी घालते मी यामध्ये. तर साधारण 1 कप एवढं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. बघू शकता मस्त आपली दाटसर अशी ग्रेव्ही ही तयार झालेली आहे. मीठ आपण आधीच घातलेलं आहे. आता फक्त वरतून थोडी कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी हलकीशी गरम करायची आणि हाताने त्याला चोळून घ्यायचं, एकदम बारीक करायची आणि मग घालायची. कसुरी मेथीमुळे कुठल्याही ज्या रेस्टॉरंट स्टाईल भाज्या असतात त्याला टेस्ट छान येते. आणि आता यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. तर 150 ग्रॅम एवढं घरी बनवलेलं पनीर आहे हे. अगदी विकत मिळतं तसं पनीर घरी कसं बनवायचं झटपट 20 ते 25 मिनिटामध्ये, याचा व्हिडिओ मी मागच्या काही दिवसापूर्वी शेअर केलेला आहे, नक्की पहा. पनीर घातलेले, पनीर घालून पुन्हा मी याला साधारण कमी फ्लेमवरती 5 ते 7 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम मस्त हॉटेल स्टाईल आपली भाजी तयार झालेली. वरतून थोडी कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा. तर खाण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने कुठलंही वाटण घाटण न करता आणि हॉटेलपेक्षा भारी चवीची आचारी पनीरची रेसिपी घरच्या घरी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.